या निवडणुकीच्या कालखंडामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा माझ्या अगोदर देखील अमर साबळे साहेबांनी सांगितलं, जे संविधान आहे, जी घटना आहे, देश स्वातंत्र्य झाल्याच्या नंतर देशात सर्वांना समान अधिकार जर कोणता मिळाला असेल तर तो म्हणजे आपल्याला मतदानाचा अधिकार मिळाला आहे. तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या माध्यमातून मिळाला आहे आणि खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य प्राप्त झालंय. किती मोठा माणूस असला तरी दर पाच वर्षाने आपल्या समोर हात जोडायला उभा राहतो, हे फक्त आणि फक्त बाबासाहेब आंबेडकरांच्या मुळे. आणि याला म्हणायचं लोकशाही आहे. या लोकशाहीमध्ये खऱ्या अर्थानं कोणी दाम, दडपशाही, दबाव तंत्राचा वापर करतं, कोणी आमिष दाखवतं, कोणी स्वप्न दाखवतं. म्हणून त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी खऱ्या अर्थानं आपण अतिशय या लोकशाहीमधले घटक आहोत आणि त्या निमित्तानं आपल्याला या निमित्तानं विचार करायचा आहे की कोण आपला आहे आणि कोण परका आहे. खरं तर वास्तविक पाहता मी विधान परिषदेचा आमदार होण्याच्या अगोदर आणि राज्यात महायुतीचं सरकार येण्याच्या अगोदर आपल्याला काय परिस्थितीला तोंड द्यावं लागलं, काय परिस्थितीला सामोरं जावं लागलं. नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये अक्काबाई नगर परिसर असेल की आपला राजीव गांधी नगर परिसर असेल, त्या परिसरामधले घरं जे आहेत ते शासनाच्या जागेमध्ये आहेत. त्यावेळेस आम्हाला जर मतं दिली नाही तर धमकावण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही मतं दिली नाही तर आम्ही तुमची घरं उठू असं सांगण्याचा प्रयत्न केला. पण तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहण्याची भूमिका ही आपल्यातलाच माणूस खऱ्या अर्थानं भूमिपुत्राने घेतली. तू आमच्या घराला हात लाव, मग तुला दाखवतो काय ते. आणि एवढंच नाही तर ते घर रेग्युलर करण्याची सुद्धा भूमिका आपण केली. तुमचं ज्या जागेवर घर आहे ते घर मिळवून देण्याचं सुद्धा आपण महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून प्रयत्न केला आणि ते करून दाखवलं. सांगायचं काय, या निमित्तानं खऱ्या अर्थानं आपल्याच कर्जतच्या शहराच्या कडेला सर्व बौद्ध समाजाचे असेल, मातंग समाजाचे असेल, चर्मकार समाजाचे असेल, मुस्लिम बांधवाचे असेल, या सोसायटी आहे, त्याच्यामध्ये शेकडो एकर जमीन आहे. गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये त्या त्यांच्या नावावर होत्या, पण दोन हजार एकोणीस ते बावीसच्या दरम्यान त्या जमिनीवरती महाराष्ट्र सरकार लागलं. आणि हे महाराष्ट्र सरकार का लागलं, कशासाठी लागलं? मी जर या राज्यामध्ये विधान परिषदेचा आमदार झालो नसतो, महायुतीचं सरकार आलं नसतं, तर आता पतोर ह्या जमिनी त्या गड्यांनी लाटल्या असत्या. पण बोलतो काय, सांगतो काय, सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलोय.
हरकत नाही बाबा, तू मोठा आहे, तुझा बाप मोठा आहे, तुझा आजा मोठा आहे, तू सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आला, आमच्या गोरगरीब दलित वंचित शोषित लोकांच्या जमिनी हडपायला आला का? याचं उत्तर म्हणजे ही निवडणूक आहे, याचं उत्तर म्हणजे ही लोकशाही आहे. अरे एका शेतकऱ्याची कुंडलिक जायभायसारख्या शेतकऱ्याची सुद्धा जमीन हडपली. मी म्हणलं हा तिकडे जमिनी तिकडे गाड्या मुंबईला असल्यावर इम्पोर्टेड गाड्या वापरतो, इकडे आल्यावर छोट्या गाड्या वापरतो. मी म्हणलं असं म्हणलं तर तो म्हणला हो गाड्या तर काय, मी हेलिकॉप्टर आणि विमान सुद्धा बदलतो. अरे तू अजून मोठा आहे, हरकत नाही आमची काय, तू अजून मोठा हो, तुझ्या विमानाचा आणि हेलिकॉप्टरचा, तुझं विमान तू ह्याला घेऊन जा, तुझं हेलिकॉप्टर तू ह्याला घेऊन जा, आमची काही अडचण नाही. पण आम्हाला काय त्याचं, आमच्या पोरांना मोकळ्या कंपाशी, हे तुमचं देणं आहे का? त्यामुळे हे माणसं परकीय जे आपल्या भागामध्ये आले हे फक्त तुमचा आमचा कोणाचा विकास नाही, स्वार्थ साधण्यासाठी आलेले आहेत. लोकांना वेगवेगळ्या पद्धतीचा दबाव आणि दडपशाही करण्यासाठी आलेले आहेत. त्याच्यामुळं आमचा भीमसैनिक खऱ्या अर्थानं जागृत होऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विचारधारा खऱ्या अर्थानं आपल्याला भविष्य काळामध्ये पुढे घेऊन जायची आहे. मी कोण माणूस आहे? मी कोण माणूस आहे? एक छोटा साधा सालकऱ्याचा मुलगा आहे. आणि माझा काही गुन्हा आहे का? मी सालकऱ्याचा मुलगा म्हणून जन्म घेतला. माझा बाप गरीब आहे. माझा बाप, मी अभिमानाने सांगतो, मी गरीबाच्या पोटी जन्म घेतलाय. गरिबी काय असतं ते मी बघितलंय, गरिबी अनुभवली आहे, गरिबी परिस्थिती बघितली आहे. ही सगळी परिस्थिती बघितल्यामुळं मी गरिबाची जाणीव ठेवतो, गरिबांचा मान सन्मान ठेवतो. आणि गरिबाचा मान सन्मान ठेवत असताना देखील कुणाचा अनादर होणार नाही, कुणाचा अवमान होणार नाही, सगळ्यांचा सन्मान करण्याची भूमिका मी घेत असतो. आणि मग माझा बाप गरीब असला म्हणून काय झालं? मी एक उदाहरण या कर्जत जामखेडमध्ये नाहीये की मी कोणाला फसवलंय, मी कुणाला अडवलंय, मी कुणावर दबाव आणलाय. मला वाटलंच नव्हतं साहेब माझ्या निवडणुकीच्या प्रचाराला येतील, पण माझ्यावरचं असलेलं प्रेम आणि तुम्हाला दिलेला शब्द हा खरा करण्यासाठी पंतप्रधानांची सभा असून देखील साहेब आपल्यामध्ये आले. जिथे डॉक्टर साहेब बाबासाहेब आंबेडकरांनी भेट दिली कर्जतमध्ये, तिथं पंचेचाळीस लाख रुपयाचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन बांधलं. अतिशय चांगल्या स्थितीत आहे. सार्वजनिक कार्यक्रम असतील, मुलांना अभ्यासाला तिथं स्थान निर्माण करायचं असेल, एवढंच नाही तर कर्जत जामखेडमध्ये पहिल्यांदा दहा कोटी रुपयाचे आंबेडकर भवन आणि बौद्ध विहार बांधण्याचा देखील आपण काम केलं. काहीला प्रस्तावित मान्यता दिल्या, काहीचे काम सुरू झाले.
जामखेड शहरामध्ये एकदम फाईव्ह स्टार बौद्ध विहार बांधण्याचं देखील दीड कोटी रुपयाचं आपण काम सुरू केलंय. ते काम प्रगतीपथावर आहे. नुसतं बोलायला नाही, नुसतं सांगायला नाही, तर हे राम शिंदेंनी करून दाखवलंय. पन्नास लाख रुपयाचं राशीनला, पन्नास लाख रुपयाचं मिरजगावला, पन्नास लाख रुपयाचा कुळधरणला देखील आपण आंबेडकर भवन आणि बुद्ध बौद्ध विहार बांधण्याचं देखील मान्यता मिळवली. त्याच्यामुळे जे बोलायचं, जे सांगायचं ते करून दाखवायचं हा माझा स्वभाव आहे. आणि म्हणून आता वारं फिरलंय, जनतेने ठरवलंय की आपल्या कामाचा गडी कोण, असे आपल्या कामाचा गडी कोण झाला. दोन हजार एकोणीस ला आला, कोरी पाटी होती, कोरी पाटी होती, लय मोठे आश्वासन दिले. कुणाला माशाची पिलं देतो म्हणले, कुणाला कोंबड्याची पिलं देतो म्हणले, कुणाची गाडी लावतो, करार करतो, घर बांधून देतो, ऑपरेशन करतो, तुझ्या पोराला शिकवतो, फी घेत नाही, सगळं घेतलं, परत एक फुकट नाही केलं. लग्न करून देतो, नोकऱ्या लावतो, एक नोकरी लावली आणि एकही लग्न लावलं नाही. आणि या वर्षी एकही माणूस तिकडे बारामतीला नेला नाही. आणि या वर्षी कोणी बारामतीवाला इकडं परत भाग नाही आला. आणि त्यांना कळून चुकलंय, जशी निवडणूक जवळ येईल तशी बाहेरच्या लोकांना इथं थारा देणार नाही म्हणून लय पळापळी चालली आहे. बरोबर आहे बापू? त्याच्यामुळे लय पळापळी चालली. त्यामुळे तुमचं पार्सल या वर्षी माघारी जाणार. हे काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. आठवले साहेब आज आलेले आहेत. गडकरी साहेबांची सभा सोळा तारखेला आहे. देशाचे गृहमंत्री अमित भाई शाह यांची देखील अठरा तारखेला सभा आहे आपल्या इथे. महाराष्ट्राच्या प्रचाराचा समारोप आपल्या मतदारसंघात होणार अमित भाई शहाच्या माध्यमातून. आठवले साहेबांना मी पहिल्यांदा चोंडीला एकोणीसशे पंच्याण्णव साली समाज कल्याण मंत्री असताना आले होते. त्यावेळेस बी असेच आले होते, ब्याण्णव साली आले होते, सॉरी ब्याण्णव साली आले होते. त्यावेळेस माझं वय तेवीस वर्षाचं होतं, कोणच नव्हतं, मीच होतो त्यांच्याबरोबर. त्या अहिल्यादेवींचं स्मारक सगळ्या बाबळांनी वेढलेलं होतं. मी बाबळा वर का त्या फाट्यावर करायचो आणि साहेब पुढे चालायचे. त्यामुळे तेव्हापासून मी साहेबांच्या संपर्कात आहे. आणि तेव्हा पण असंच झालं, मेळावा मोठा होता चोंडीचा आणि साहेब दोन तास अगोदर आला. एकोणीसशे ब्याण्णव सालचं सांगतोय मी, हे बत्तीस वर्षापूर्वीची घटना सांगतोय. त्यामुळं खऱ्या अर्थानं त्या कर्जत जामखेडचा काम तर मी भरपूर केली, पण जाहिरात केली नाही. आणि जाहिरात केली नाही म्हणून मलाही कळलं नाही. पण या वर्षी सगळं बरं आहे. माझ्या ऐपतीप्रमाणे सगळ्यांचा मान सन्मान ठेवण्याचा मी प्रयत्न केला. सालकराचा मुलगा म्हणून मला सांभाळून घ्या. मी कालही सांगितलं, माझा जेवढं जमल तेवढं मी करतोय, सगळ्यांच्या व्यवस्था करतोय. कुणालाही खाली बघायला लागेल अशी अजिबात परिस्थिती नाही. ऐपतीप्रमाणे माझ्या गुगल पेवर आणि फोन पेवरती ज्याला जमल तेवढे दहा रुपयापासून मला मदत आर्थिक करण्याची आवश्यकता आहे. ज्याला जमल त्याला माझी बळजबरी नाही. चौऱ्याण्णव तेवीस सोळा चौऱ्याहत्तर साठ या क्रमांकावर आपण मला आर्थिक मदत करण्याच्या संदर्भामध्ये योगदान द्यावं. खऱ्या अर्थानं ही चळवळ, खऱ्या अर्थानं बाबासाहेबांचा विचार आपल्याला पुढे घेऊन जात असताना मला आर्थिक मदत देऊन देखील सहकार्य करावं, एवढंच साहेबांच्या उपस्थितीमध्ये मी सांगतो. साहेबांना उशीर झालाय, नॉन फ्लाईंग झोनमध्ये हेलिकॉप्टर लँड होणार नाही याची मला काळजी आहे आणि म्हणून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.